तर आज आपण प्युअर dinkache ladoo कसे करायचे ते बघणार आहोत. मागच्या वर्षी sukya mevache ladoo कसे करायचे ते सांगितलेले होते. हे प्युअर डिंकाचे लाडू आहेत. सर्वात अगोदर खारीक पूड तयार करून घ्यायची आहे. खारीकमधल्या बिया काढून थोड्या वेळ गॅसवर अशाच भाजून घेतलेल्या आहे आणि गार झाल्यावर मिक्सरवर याची पूड तयार करून घ्यायची आहे. जाडसर पूड ठेवली तरीही चालेल, कारण आपण नंतर पुन्हा एकदा याला फिरवणार आहोत. 100 ग्राम बदाम व काजू घेतलेले आहे. सुक्या मेव्याचा जास्त वापर करणार नाही आहे, पण जर तुम्हाला या व्यतिरिक्त अजून काही ॲड करायचं असेल तर तुम्ही ते ॲड करू शकता. हे सुद्धा मिक्सरला फिरवून घ्यायचे. खारीक, बदाम व काजूची पूड मी कढईमध्ये काढून घेतलेली आहे. हे मिक्स करून आपल्याला गॅसवर 1 चमचा तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. हे भाजत आल्यावर यामध्ये 50 ग्राम खसखस मिक्सरवर फिरवून त्याची पूड यामध्ये घालायची आहे आणि हे सुद्धा शेवटी शेवटी यामध्ये यासोबत परतून घ्यायची आहे. खसखसचा वापर सुद्धा जास्त केलेला आहे, कारण पारंपरिक रेसिपी शेअर करतोय. हे सर्व जिन्नस चांगल्यापैकी भाजून झाले की गॅस बंद करून पूर्णपणे गार होऊ द्यायचं. गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून हे आपल्याला पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर या लाडवांसाठी 100 ग्राम डिंक घेतलेला आहे. शुद्ध डिंकाचे लाडू आहे, त्यामुळे डिंक जास्त आहे. डिंक जो आहे हलकासा कुटून घ्यायचा आणि तुपामध्ये तो तळून घ्यायचा आहे. डिंक तळायला तूप जास्त लागते, त्यामुळे जे सर्व काही तूप लागणार आहे ते आपण डिंक तळण्याकरिताच वापरणार आहोत. साधारण 1.5 ते 2 वाट्यापर्यंत तूप तुम्हाला इथे लागू शकते. तर सुरुवातीला थोडंसं तूप गरम करून घेतलंय आणि थोडासा डिंक घालून डिंक जो आहे लो टू मीडियम फ्लेमवर छान असा सोनेरी रंग येतपर्यंत तळून घ्यायचा आहे. डिंक जो आहे चांगल्यापैकी तळला गेला पाहिजे, अजिबात कच्चा राहायला नको. दुसऱ्या बॅचमध्ये आणखीन थोडंसं तूप घालून अशाच प्रकारे सर्व डिंक आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर जे काही सर्व तूप होतं ते मी डिंक तळण्याकरिता जास्त वापरलेलं आहे. डिंक तळून झाल्यावर त्याच कढईमध्ये 100 ग्राम सुकं किसलेलं खोबरं घातलेलं आहे. तूप न घालता असंच कुरकुरीत होतपर्यंत भाजून घ्यायचं. कढईमध्ये ऑलरेडी थोडंसं तूप आहे, त्या तुपामध्येच ते भाजून घ्यायचं. जेवढा डिंक घेतलेला आहे तेवढाच खोबरं घेतलेलं आहे. लो फ्लेमवर सोनेरी रंग येतपर्यंत खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला आहे. तोपर्यंत जो तळलेला डिंक आहे तो पावभाजी मॅशरने कुस्करून घ्यायचा. यामध्ये भाजलेलं सुकं खोबरं, मिक्सरमध्ये जी खारीक, ड्रायफ्रूट्स आणि खसखसची पूड केलेली आहे ती घालायची आहे. हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये साधारण 200 ग्राम गूळ घालायचा आहे. हे लाडू तुम्ही गुळाचा पाक करून सुद्धा करू शकता किंवा मग गुळाची पूड सुद्धा घालून करू शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक चिरलेल्या गुळासोबत परातीतलं थोडंसं मिश्रण घालून हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि मग ते यामध्ये ॲड केलेलं आहे. वरून जायफळ किसून घालायचं आहे आणि आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. लाडू वळण्याकरिता मिश्रण तयार आहे. या स्टेजवर जर तूप कमी वाटत असेल तर तूप थोडंसं गरम करून यामध्ये घालू शकता किंवा जर तूप जास्त वाटत असेल तर अशा वेळेस बदाम किंवा काजूची पूड तयार करून यामध्ये घालू शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार लाडू वळून घ्यायचे. या प्रमाणात 20 लाडू तयार होतात. तर नक्की ट्राय करून बघाल, कसे झाले कॉमेंट्समध्ये सांगाल आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.